जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर करवडी फाटी बिंजोड मैदानामध्ये आला होता. तर मित्रांनो, या करवडी फाटी बिंजोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की बकासूरचा पराभव कशामुळे झाला. तसेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका बकासूर करवडी फाटी बिंजोड मैदानामध्ये आला होता आणि बकासूरची बिंजोड शर्यत ही पक्ष आणि पिस्टनसोबत जमली होती. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळण्यासाठी खाली गेला होता आणि थोड्या वेळातच शर्यत सुटली. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व रावणची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने आपल्या सर्वांनाच माहिती आहे, काल करवडी फाटी मैदानामध्ये पाऊस झाला होता आणि पावसामुळे फाटीमध्ये चिखल व पाणी साठले होते. त्यामुळे सर्वच बैलांना पळताना अडचणी येत होत्या. त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व रावणला देखील तीच अडचण येत होती. तरीसुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व रावण खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने बकासूरचा पायरा असलेला रावण बकासूरला दाबत होता. तरीसुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गाडी ओढून लावत होता. मात्र कालांतराने बकासूरला पाहिजे तशी रावणकडून साथ भेटली नाही आणि त्यामुळेच बकासूरची गाडी पाठी राहिली आणि त्यामुळेच काल बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येत्या अठ्ठावीस तारखेला बुरकवाडी येथे पार पडणाऱ्या ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूरचा नक्की कशामुळे पराभव झाला ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.